नमस्कार, माझं नाव धीरज राजेंद्र पाटील, राहणार सरवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. वडिलोपार्जित पशुपालन आम्ही सुमारे 20 ते 25 वर्षापासून करत आहोत. माझ्याकडे सध्या सगळी जनावरं ही HF जातीची असून मी हळूहळू ब्रीडिंगवरती पण काम करायला सुरुवात केलेलं आहे. गोठा व्यवस्थापन करत असताना गायींच्या शेणाला मिळणारी कवडीमोल किंमत हा विचार करता एक डोक्यात कल्पना सुचली आणि त्या कल्पनेवरतीच प्रत्यक्षात अवलंबून जानेवारी 2023मध्ये आम्ही गांडूळ खत प्रकल्प सुरू केलेला आहे, की जो सध्या अंकुर गांडूळ खत प्रकल्प नावानं नावारूपास आलेला आहे, की ज्यामध्ये आम्ही वार्षिक साधारणतः 70 ते 80 टनापर्यंत गांडूळ खत तयार करतो आणि त्याची विक्रीसुद्धा अंकुर ह्या नावाखालीच आम्ही करतो. हिंदुस्तान फीड्सचं पशुखाद्य वापरल्यामुळे आपल्या जनावरांच्यामध्ये चांगली ग्रोथ पण दिसून आली.